नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
लोकविकास सामाजिक संस्थेच्या साखर चौथ गणेशोत्सवाचे औचित्य साधून शनिवारी मोदक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत दर्शना नितीन नरवणकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. मोदक स्पर्धा म्हणजे महिलांच्या पाककलेला व्यासपीठ मिळवून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या तथा Mahad च्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांनी यावेळी केले. मोदक स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभात त्या बोलत होत्या. श्री वीरेश्वर मंदिर सभागृहात घेतलेल्या या स्पर्धेत तब्बल 150 महिलांनी सहभाग घेतला होता. मोदकाचे विविध प्रकार सादर केले होते. या मोदक स्पर्धेत दर्शना नितीन नरवणकर यांनी प्रथम क्रमांक प्राप्त केला. द्वितीय क्रमांक राखी रवी साळुंके तर तृतीय क्रमांक समीक्षा सुनील टाकळे यांना देण्यात आला. या स्पर्धेत उत्तेजनार्थ मोनिका चंद्रशेखर फंड, शीतल दिलीप गादे, कल्पना दिलास खैरकर, शीतल शैलेश गांधी, अक्षता अमित अवसरे, प्रणाली रुपेश वनारसे, नमिता नितीन मालुसरे यांना देण्यात आले. श्री वीरेश्वर महाराज देवस्थानच्या सभामंडपामध्ये साखर चौथ गणपतीची स्थापना शनिवारी करण्यात आली होती. यावेळी लोकविकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष हनुमंत जगताप यांच्यासमवेत माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप व जगताप परिवारासह लोकविकास सामाजिक संस्थेचे पदाधिकारी तसेच Mahad मधील गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.